यापुढे आपण सुप्रियाताईंचं व्हिजन ऐकणार. सुप्रियाताई, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण मोजक्या शब्दात मोजक्या वेळेत जर का संवाद साधला तर आपल्याला पुढे प्रश्नांना आणि गप्पांना जास्त वेळ मिळेल. Thank you.
नमस्कार. ज्यांचं आपण आत्ताच मार्गदर्शन ऐकलं असे माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण, माननीय राजीव खांडेकर, ABP माझाची सर्व टीम, मला आज तुम्हाला तुमच्या चॅनलला दहा वर्ष होत आहेत याच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि इथे उभे असताना मी विचार करत होते की खरं तर माझे आणि ABP माझाचे कसे संबंध आहेत. याचे जे चेअरमन आहेत ते महाराष्ट्राचे आहेत आणि संसद ग्राम योजनेत गांगुली साहेबांनी जे गाव घेतलं ते बारामती लोकसभा मतदारसंघातलं गाव घेतलं. त्याच्यानंतर अविक सरकारांचं आमच्या कुटुंबावर विशेष प्रेम गेले अनेक वर्ष आहे. ते त्यांनी अनेक वेळा चांगले असतील वाईट असतील अशा बरेच सूचना प्रेमाचा टीकाही केली असेल, पण माझ्या लहानपणापासून अविक सरकारांचं वाचन आणि माझ्या वडिलांचं राजकारण ह्याचा फार विशेष प्रेमाचे संबंध आहे, त्याच्यामुळे तो एक अँगल आहे. आणि ज्या व्यक्तीमुळे खरं आज मी इथे आले त्याचं नाव राजीव खांडेकर. राजीव खांडेकरांना मी गेले जवळपास वीस वर्ष ओळखत असेन. जवळपास आमचं करिअर जवळपास एकाच काळात सुरू झालं. मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये कामाला सुरुवात केली तेव्हा मी साडी नाही पंजाबी ड्रेस घालत होते आणि राजीव खांडेकर तेव्हा लोकसत्तात होते तेव्हा ते जॅकेटही घालत नव्हते. त्यामुळे मी आज विचार करत होते की दहा दशकं ही झाली आणि पुढच्या दहा दशकाची चर्चा करण्यासाठी गेल्या वीस दशकातलं माझं आणि राजीवचं जे नातं आहे त्याला बऱ्याच आठवणींना खरं तर इथे येताना उजाळा झाला आणि योगायोग झाला आहे. कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल पण माझे पार्लमेंटमधले नवीन सखे शेजारी अशोकराव झालेत, त्याच्यामुळे आम्ही दोघं पार्लमेंटमध्येही शेजारी बसतो आणि इथेही योगायोगाने शेजारी बसत आले. असेच एकत्र पुढेही बसू अशीच अपेक्षा करते. पण खरंच हा सगळा विषय माननीय मुख्यमंत्री आणि माननीय अशोकराव या दोघांनी प्रशासनात अनेक वर्ष अतिशय यशस्वी महाराष्ट्रात काम केलं, अशा दोघा दिग्गजांच्या नंतर मला भाषण करायची संधी मिळाली आहे. त्याच्यामुळे मी हा विषय थोडासा वेगळ्या रीतीने मांडणार आहे, कारण हा विषय आहे की या दोघांनी आजची महाराष्ट्राची परिस्थिती ही अतिशय मनमोकळेपणे झालेलं काम, कारण का सरकार कुणाचंही असलं तरी governance is a form of continuity. कुणाचंही सरकार आलं तर आधी ज्या सरकारने काम केलेलं असतं त्याच्याच कंटिन्युटी पुढे. म्हणजे कालचंच उदाहरण देते, माननीय अशोकराव मी आम्ही दोघंही काल पार्लमेंटमध्ये असताना शिक्षणावर एक माननीय प्रकाश जावडेकरांनी एक प्रस्ताव आणला की राईट टू एज्युकेशनमध्ये काही बदल चांगल्या गडासाठी घडवून आणावे आणि सगळ्याच पक्षांनी एका मताने एका विचाराने काल प्रकाश जावडेकरांचं बिल आम्ही सगळ्यांनी मिळून पास केलं. त्यामुळे ते राईट टू एज्युकेशन बिल हे यू पी ए सरकारने आणलं, त्याच्यात अजून त्याला स्ट्रेंथन आणि शक्ती आणि काळाचे बदल, शिक्षणात होणारे बदल ते त्याच्यात घेण्यासाठी आज प्रकाश जावडेकर जरी ते एन डी एमधले मंत्री असले तरी त्याच बिलाला जास्त शक्तिमान सर्वसामान्य मुलांसाठी कसं व्हावं ह्याच्यासाठी आणलं. दोन्ही बिलं पाच दहा वर्षाच्या अंतरात आली, पण एका मताने ती दोन्ही बिलं पास झाली. त्याच्यामुळे governance is a continuous process. आणि पुढच्या दहा वर्षात महाराष्ट्र कुठे असेल याचा खरं तर विचार करण्यासाठी आपण इथे बसलेलो आहोत. पुढची दहा वर्षात महाराष्ट्र मला कुठे बघायचं आहे, तर मला असं आज वाटतं की महाराष्ट्र हे या देशाला दिशा देणारं राज्य झालेलं आहे. जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचा विचार करता आणि साठ सालापासून आजपर्यंतचा विचार करता तेव्हा महाराष्ट्राने या देशाला काय दिलेलं आहे, महाराष्ट्र हा या देशातला एक नंबरचं राज्य काय हे असं आम्ही अभिमानाने महाराष्ट्रात का म्हणतो. कुठलंही भाषण पार्लमेंटमध्ये करताना एखादी महाराष्ट्राची यशोगाथा ही कुठलाही विषय तुम्ही घ्या, ही सांगताना आम्हाला सार्थ अभिमान वाटतो, कुणाचंही सरकार कधी असलं तरी. याचं कारण महाराष्ट्र हा एक शाहू फुले आंबेडकरांचं फक्त नाव न घेणारा पण कृतीतून काम करणारा असं एक राज्य आहे. म्हणजे आज महाराष्ट्राची परिस्थिती तशी राहिली नाही, याचं कारण फक्त प्रशासनातले लोक नाही आहेत, पण बाकीचीही राज्य, जे एक काळ असा होता फलबाग योजना असेल, रोजगार हमी योजना असेल, स्वच्छतेबद्दल आज खूप चर्चा देशामध्ये होते, पण मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की स्वच्छतेची सुरुवात काही दिल्लीतून नाही झाली. सतरा वर्षापूर्वी कैलासवासी आर आर पाटलांनी स्वच्छता अभियान ही या महाराष्ट्रातून सुरू केली आणि संत गाडगेबाबांच्या महाराजांच्या नावाने ती स्कीम महाराष्ट्राने धर उचलून घेतली आणि मग ती केंद्रामध्ये गेली. आज त्याची जाहिरात कदाचित जास्त झाली असेल, तेव्हा काही कदाचित आर आर पाटलांना सुचलं नसेल त्या काळात की अमिताभ बच्चनला सांगितलं तर त्याला जास्ती पब्लिसिटी मिळेल, पण जमेल त्या प्रयत्नातून, असेल त्या संधीतून कमी पब्लिसिटी करून सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत गाडगेबाबा आणि आर आर पाटलांनी केलेलं योगदान हे महाराष्ट्र आजही पं वीस पंचवीस वर्षानंतर त्याची कौतुकाने आठवण काढतो. मग स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम असेल, रोजगार हमी, नरेगाबद्दल आपण सगळेच बोलतो. एक काळ असाही होता की या सरकारला आज नरेगाचा विरोध होता, पण आज नरेगाबद्दल माननीय प्रधानमंत्री मान्य करतात, तीही योजना ही महाराष्ट्राचीच आहे. त्यामुळे महाराष्ट्राने शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या सोशल स्कीम्स असतील, ह्याच्यात सगळ्यात जास्त योगदान ह्या देशाच्या प्रगतीत कुठल्या राज्याचं असेल तर ते आपल्या महाराष्ट्राचं आहे. पण आज तशी परिस्थिती नाही, तर पुढच्या दहा वर्षात आपण काय करू शकतो ह्याच्यासाठी खरं तर आपण चर्चेला सगळ्यांनी बसलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचे आज जे मुख्यमंत्री आहेत त्यांनाही मला एक नागरिक म्हणून काही गोष्टी सुचवायच्या आहेत.
की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण एक टीम म्हणून, म्हणजे जरी विरोधक असतो, चर्चा असतील ही चांगली गोष्ट आहे, पण शेवटी महाराष्ट्र राज्याचा जेव्हा विषय एकत्र येतो तेव्हा अर्थातच एका विचाराने एका मताने आम्ही एकत्र राज्यासाठी एकत्र काम करायची भूमिका ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आम्ही बाकीच्या राज्यांना आश्चर्य वाटतं जेव्हा आम्ही सगळे खासदार, अठ्ठेचाळीस खासदार एखाद्या महाराष्ट्राच्या विचारासाठी जेव्हा किंवा अडचणीसाठी जेव्हा एखाद्या मंत्र्याकडे जातो, मग आम्हाला विचारतात तुमचं काही सेटिंग आहे का? म्हटलं महाराष्ट्रात सेटिंग चालत नाही. जरी आम्ही एकामेकाचे विरोधक असलो तरी एक सुसंस्कृत महाराष्ट्र, ज्याला कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी असेल किंवा अशोकरावांच्या वडिलांनी असेल, ह्या सगळ्यांनी जी शिकवण आम्हाला सगळ्यांना घातली की हा वैचारिक विरोध आहे, हा वैयक्तिक विरोध नाही. आणि राज्य म्हणजे महाराष्ट्र फर्स्ट, महाराष्ट्र हा पहिलं राज्य या देशातलं कसं होईल याच्यासाठी आपल्याला काम करण्याची गरज आहे. मला आठवतं की महाराष्ट्रात अजूनही चांगल्या संस्था आहेत शिक्षणाच्या, त्याच्यासाठी मुलं महाराष्ट्रांनी विश्वासाच्या नात्याने येतात. पण खरंच आज तशी परिस्थिती आहे का? आज तुम्ही कुठलंही वर्तमानपत्र वाचा किंवा मॅगझिन वाचा, त्याच्यात हरियाणा असेल, बँगलोर असेल किंवा त्या ठिकाणी म्हणजे सोनीपतलाही आज चांगल्या कॉलेजेसची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मग महाराष्ट्र शिक्षणात जो सगळ्यात पुढे होता तो मागे का पडलाय किंवा आपण काय बदल केले पाहिजे याचा विचार आणि आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. म्हणून एक टीम महाराष्ट्र का नाही एक पंचवीस तीस पन्नास लोक जे प्रोफेशनल्स आहेत, म्हणजे शिक्षणात करणारे पाच लोक असतील, आरोग्यात चांगलं काम करणारे पाच लोक असतील, अशी एक टीम जे प्रोफेशनल्स आहेत ज्यांना कुणालाही मतं मागायची जायची गरज नाही, तशी का नाही एक टीम माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर त्या टीम म्हणजे कोणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्यांनी व्हर्टिकल्समध्ये काम केले. हे माझं व्हिजन आहे, ते आता प्रॅक्टिकल आहे का नाही काळच ठरवेल. पण त्याबरोबर म्हणजे जर मला एक धोरण शिक्षणात करायचं असेल तर का नाही मी सिम्बायोसिस असेल, डी वाय पाटील किंवा ज्या काही संस्था असतील, I I टीमधले लोक असतील, त्यातले पाच मार्गदर्शकांनी जर बसून पॉलिसी केली, ती पॉलिसी त्यांनी सरकारच्या एज्युकेशन सेक्रेटरीला दिली आणि मग ते सरकारनी पुढे त्याची योजना केली, तर काय वाईट आहे ते. तसंच डॉक्टर, मला आठवतं की लोक टाटा मेमोरियल, कॅन्सर कुणालाही या देशात झाला तर पहिलं सगळ्यांना आठवतं म्हणजे टाटा मेमोरियल हॉस्पिटल. विश्वासाच्या नात्याने लोक मुंबईला येतात, कारण का मुंबईला सगळ्या ज्याला आपण इव्हन हेल्थ टुरिझम म्हणतो त्याच्यातून लोक येतात, व्यवसाय वाढतात, त्याचा उपयोग आपल्याला सगळ्यांना होतो. पण त्या प्रयत्नात व्यवसाय म्हणून नाही, पण हॉस्पिटल चांगले आहेत म्हणून त्याचा उपयोग आपल्या राज्यात होतो. पण तसं नाही, आज डोळ्याचं कुठलंही ऑपरेशन असलं तर लोक नेत्रालयाला जातात, मुंबईला आता कोणी येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातलं वेगळेपण आणि त्याची खासियत ह्याच्यात आपल्याला काम करायची गरज आहे. कारण आज झारखंड असेल, हे सगळे बिमारू स्टेट्स एकेकाळी होते, आपण त्यांना गिनतीमध्ये पण नाही घेतो, पण आज झारखंड असेल, छत्तीसगड असेल, मला त्यांची जाहिरात टी व्ही बघितलं की मला खरं तर कौतुक वाटतं. राजस्थान सरकारची जाहिरात, या देशात सगळ्यात चांगलं मार्केटिंग जर त्यांच्या टुरिझमचं कुठलं राज्य करत असेल तर ते राजस्थानची जाहिरात आहे. ती कधीही बघितली की डो डोळ्याला असं बरं वाटतं. तेवढंच सगळं आपल्याकडेही आहे, मग का नाही आपण प्रमोट करत आहे? किंवा छत्तीसगडाचा उडणारा हत्ती माझ्या इतका तो डोक्यात बसलाय की जर झारखंड आणि छत्तीसगड त्यांच्या जाहिराती करू शकतं, मग आपण का नाही करू शकत? आणि महाराष्ट्राला खरंच जाहिराती करायची गरज नाही आहे, कारण हे पुरोगामी विचाराचं आहेच, पण आज कुठेतरी कमी पडतंय. ह्याच्यासाठी लिप्स अँड बाउंड म्हणजे महाराष्ट्राने डायरेक्शन देशाला दिलेली आहे, मग का नाही आपण ते पुन्हा एकदा करू शकत? म्हणजे इन्व्हेस्टमेंटचंही माननीय मुख्यमंत्री म्हणाले, ते म्हणाले चव्वेचाळीस टक्के, चव्वेचाळीस टक्के पासिंग मार्क, आपण ऐंशी नव्वद टक्क्याला मेरिट लिस्टमध्ये असलं पाहिजे. चव्वेचाळीसवाल्याला मुलाला तुम्ही पण पुढे नोकरीला ठेवणार नाही. राजीव खांडेकर तर सी व्ही त्याचा कचऱ्यात टाकून देतील. So forty four is not a good number. आम्हालाही चाळीस चाळीस खासदार आले तेव्हा पण लोक आपल्याला नापास म्हणतात अशा, त्याच्यामुळे चाळीस is not a good number. त्याच्यात काही कौतुक नाही. मला अभिमान वाटला असता जर आपण ऐंशी नव्वदला असतो आणि बाकीच्यांनी पाच आणि दोन टक्के कशाला मागे असलं पाहिजे. महाराष्ट्र हा सगळ्यात पुढे असला पाहिजे, leading the country from the front. त्यामुळे ह्या सगळ्यात खूप साऱ्या ठिबकची चर्चा आधीच्या भाषणामध्ये, ठिबक ही फार चांगली सूचना आहे. अशोकराव म्हणाले ही गोष्ट खरी आहे की पाण्यावर खूप आंदोलनं व्हायची परिस्थिती आज महाराष्ट्र नाही देशामध्ये आहे. ठिबकची बरीच चर्चा होते. ठिबकासाठी काय लागतं? ठिबकसाठी वीज लागणार आहे, सबसिडीज लागणार आहे. पण आता ह्याच्यासाठी आज मला आठवतं नव्वद पंच्याण्णव दोन हजार सालीपर्यंत महाराष्ट्र हा पॉवर जनरेशनमध्ये देशात एक नंबरला होता. आज तशी परिस्थिती आहे का? तर तशी परिस्थिती नाही आहे. हे सगळे डिनॉमिनेटर आणि इन्फ्रास्ट्रक्चर डझंट चेंज लाईफ. म्हणजे चांगली शाळा बांधली म्हणजे त्यातली सगळी मुलं हुशारच आणि यशस्वी निघतील आणि अब्दुल कलामच होतील ह्याची काही गॅरंटी नाही. त्यातली लोकं कशी राहतात, त्यामुळे सोशल इंडिकेटर्सबद्दल हा फोकस मला आज महाराष्ट्रात कुठेतरी कमी होताना दिसतो. जे कुपोषणाबद्दल आज वर्तमानपत्र कुपोषण फर्स्ट पेजला लावतात, ही चांगली गोष्ट आहे, कारण का त्याच्यात कुठलीही ग्लॅमर नाही आहे, पण तरी वर्तमानपत्र असतील हे सगळे सोशल इंडिकेटर्स पुढे येत आहेत. पण आज महाराष्ट्र राज्याचा जो हेल्थ आणि फूड सिक्युरिटी प्रोग्राम होता तो गेले तीन वर्ष थांबलेला आहे. महाराष्ट्रात कुपोषण कमी नाही, वाढलेलं आहे. रस्ता चांगला झाला, एअरपोर्ट हे सगळे होतील, पण तुमचं बालक आणि आई तिथली कुपोषित असेल तर काय करायचं त्या इन्फ्रास्ट्रक्चरला? त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ह्या इंटरकनेक्टेड. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एक होलिस्टिक विचार करून महाराष्ट्रात कुपोषण मुक्त महाराष्ट्र झालं पाहिजे. कुठलीही शेतकऱ्यांची आत्महत्या आमच्या काळात असू दे किंवा त्यांच्या काळात असू दे, ती शून्यावरच आली पाहिजे. एक झाली तरी वाईट, it's not a number. म्हणजे मला कधीतरी दुःख वाटतं लोक जेव्हा आर्ग्यू करतात आमच्यावर, अरे तुमच्या काळात पण लिंचिंग मॉब झालं. अरे चूकच झाली, two wrongs don't make a right. आमच्या वेळी झालं हे वाईटच आहे, तुमच्या काळात होता हेही वाईट आहे. आपण जर खरंच महाराष्ट्र घडवायचा असेल तर शेतकऱ्यांच्या आत्म्या शून्यावर आणा, कुपोषण कमी करा. शून्य होऊ शकत नाही एवढा अभ्यास आपल्याला सगळ्यांनाच आहे, तो कमी करा. Social indicators.
आज जेव्हा कोपर्डीसारखी घटना होते ही महाराष्ट्राला शोभण्यासारखी नाही. आज आपण शपथ घ्या की पुढच्या दहा वर्षात ह्या महाराष्ट्रामध्ये बलात्कार तर सोडा, कुठल्याही महिलेला छेडछाड होणार नाही, हे आपलं व्हिजन असलं पाहिजे. त्यामुळे सोशल इंडिकेटर, इन्फ्रास्ट्रक्चर खूप होत राहिलं, सो सोशल त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं करायचं आहे काय, it has to go hand in hand. आज सगळा आपला फोकस इन्फ्रास्ट्रक्चरवर आहे, तो सोशल इंडिकेटर्सवर झालं किंवा सर्वसामान्य माणसाला वाटेल की हो हे राज्य माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी काहीतरी त्याच्यात आहे, आणि प्रत्येक जणाला वाटेल हो माझा महाराष्ट्र एक नंबरला देशात असला पाहिजे, तेव्हा सगळे कष्ट करतील, प्रयत्न करतील आणि पुन्हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र जो आपल्याच आहे. म्हणजे आज मला विचाराल तर कोण काय खातं, कोण काय पितं, कोण काय कपडे घालतं, ह्याच्यावर आपण इतका वायफळ वेळ घाल घालवतोय जो कधी महाराष्ट्राच्या लीडरशिपच्या मनातही कधी नव्हता. कारण का ते पुढचा विचार, व्हिजनरी. यशवंतराव चव्हाणांना आपण द्रष्टा नेता का म्हणत होते? कारण का चव्हाण साहेब दहा नाही पन्नास वर्षापूर्वीचा विचार करायचे, म्हणून महाराष्ट्र मोठा होता, म्हणून महाराष्ट्र एक नंबरला होता. त्यामुळे एक दहा वर्षाचा आणि ब्लूप्रिंट वगैरे होता ते आर्किटेक्ट्सला करू दे, आपण ब्लूप्रिंट नाही. लीडरशिप ही मनापासून असते, माणसाची नाळ जोडलेली असते आणि तो डेटा नसतो, आपण माणसं आहोत. लीडरशिप हे एक्क्याण्णव पॉईंट इतके टक्के आमच्या काळात झालं, that's not life. लीडरशिपचं व्हिजन हा डेटा नसतो, डेटा टेलिफोन कंपनीकडे पण असतो, त्याला माणुसकीच्या नात्याने तो शेवटचा माणूस तो मला तितक्याच महत्त्वाचा आहे, त्याची ग्रोथ ही माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि मला जर हा राज्य पुढे न्यायचा असेल तर या सगळ्या माणसांना एकत्र घेऊन या शर्यतीत मला पूर्ण ताकदीने उतरायचं आहे. जर तुमची टीम ताकदवर असेल तरच ती तुम्ही शर्यत जिंकू शकाल, कारण का बाकीची ही राज्य आज आधीसारखी परिस्थिती नाही, तेही त्या शर्यतीत पूर्ण ताकदीने उतरतायत आणि त्याच्यातून महाराष्ट्र घडेल आणि त्याच्यातूनच ह्या देशाचा बदल जो सगळ्यांना आपल्याला अपेक्षित आहे. जे शेतीबद्दल खूप चर्चा झाली आहे, महत्त्वाचा विषय, पण महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं चॅलेंज हे अर्बनायझेशन आहे. अर्बनायझेशन हे फक्त पुणे, नाशिक, अमरावती, औरंगाबाद नाही. आज तुम्ही माझ्या मतदारसंघात आला तर बारामती अर्बनाइज्ड आहेत, भोर शहर अर्बनाइज्ड आहे, इंदापूर शहर, दौंड शहर, काय करणार आहोत आपण त्याचा त्याचा कचऱ्याचा आपण विचार करतोय नाही, मेडिकल वेस्टचा नाही. आज मोबाईल सगळ्यांकडे आहे, फोर जी थ्री जी सगळं झालेलं आहे, पण त्याचा जो वेस्ट होतो त्याचा विचार आपण केलेला आहे का? त्यामुळे हा खूप कॉम्प्लेक्स इश्यूज आहेत. त्यामुळे आज मी ABP माझाचं अभिनंदन करते की पुढची दहा वर्ष हा कॉम्प्लेक्स विषय तुम्ही घेतला आहे, पण माझी विनंती आहे तुम्हाला की ह्या कॉम्प्लेक्स विषयात खूप व्हर्टिकल्स आहेत, या व्हर्टिकल्समधून चर्चा काढून तुम्ही जर एक पेपर करू शकला आणि तो तुम्ही एक्सपर्ट करून राज्याला देऊ शकला तर ते खरंच सगळ्यात चांगलं योगदान, कारण का तुम्ही फील्डवर जाता त्याचा उपयोग राज्यकर्ते आणि विरोधक आम्ही जरी असलो तर एक टीम महाराष्ट्र म्हणून ह्या सगळ्या ज्या अर्बनायझेशन असतील, शेतकरी असतील, अनएम्प्लॉयमेंट असेल, असे खूप कॉम्प्लेक्स विषय आहेत. आणि लोकसंख्या, आज महाराष्ट्राची लोकसंख्या ही राज्यात कालच आम्ही देशात चर्चा केली की लोकसंख्येबद्दल आपण काय करतोय, याच्यावर मनमोकळेपणे कुठलंच सरकार कधी बोलत नाही, कारण का तो सेन्सिटिव्ह विषय असतो. लोकसंख्या वाढते आणि मायग्रेशन is inevitable. का आपण कोणी मायग्रेशनबद्दल बोलावं? तसे आपण सगळेच इमिग्रंट्स आहोत, मायग्रंट्स आहोत. कोणी इथेच जन्माला आले म्हणून आपला हक्क होत नाही. त्यामुळे हा देश आपल्या सगळ्यांचा आहे, त्याच्यात गुणागोविंदाने राहूया, चांगले ऑपॉर्च्युनिटी सगळ्यांसाठी देऊया. आणि महाराष्ट्र आज फक्त डेटा बेस्ड इन्फॉर्मेशन न करता तो एक चांगलं सुसंस्कृत पुरोगामी विचाराचं, ज्याची ठेवण आपण आपल्या भाषणात ह्या सगळ्या नेत्यांची नावं घेतो, त्यांनी जे स्वप्न महाराष्ट्रासाठी बघितलं होतं ते पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने एका विचाराने सामाजिक समतोल ठेवून माणुसकीच्या नात्याने एक सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून इथून पुढे काम करूया, एवढीच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करून ABP माझांनी मला ही संधी दिली याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.